कोल्हापूर महानगरपालिका हद्दीमध्ये असणारे भारतनगर येथे काही महिन्यांपूर्वी ड्रेनेज विभागाचे काम चालू असता पिण्याचे पाण्याचे लाईन लिकेज, हजारो लिटर पाणी वाया जात असताना त्यामध्ये गटारीचे पाणी मिक्स होत आहे. वारंवार स्थानिक नागरिक व प्रतिनिधी यांनी पाणी पुरवठा विभागास संपर्क साधल्यास कोणत्याही प्रकारची दखल घेण्यात आली नाही. कळंबा फिल्टर का राजारामपुरी पाणी विभाग असा प्रश्न निर्माण झाला आहे. यासाठी जाणून घेऊया स्थानिक नागरिकांची प्रतिक्रिया. जिल्हा प्रतिनिधी शरद नारकर यांच्याकडून घेतलेला स्पेशल आढावा. निवडणुकीचं बिगुल वाजलं आहे, परंतु अशा समस्या कोण दुरुस्त करणार याचा यक्ष प्रश्न जनसामान्यांना पडला आहे. ब्युरो रिपोर्ट, कोल्हापूरहून शरद नारकर, live Maharashtra news, कोल्हापूर.
गेले 2 महिने झाले इथे ड्रेनेजचे काम चालू होते. त्यामध्ये पाईप लिकेज झाल्यामुळे ते ड्रेनेजचे पाणी व घाण पाणी, दूषित पाणी आमच्या घरी येते चावीला. या हजारो लिटर पाणी गटरीमध्ये गेल्यामुळे की नाही कोण सरकार लक्ष देणार झाले. त्यामुळे यांनी तातडीने हे करावे असे सहकार्य करतो.
भारतनगर साळुंखे पार्क येथे गेले 3-4 महिने मुख्य जलवाहिनीला गळती लागल्यामुळे हजारो लिटर पाणी वाया जात आहे. प्रशासनाला 3-4, 4-5 ते 5-6 वेळा मी ऑनलाईन तक्रार पण दाखल केली होती KMC ॲपवर, पण त्यांच्याकडून कोणतीही दखल घेण्यात आलेली नाही आहे किंवा त्यांनी कोणतेही अधिकारी वगैरे पाठवले नाहीत. तरी प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर मुख्य जलवाहिनीचे काम पूर्ण करून हजारो लिटर पाणी वाया जाण्यापासून वाचवावे.
भारतनगर साळुंखे पार्क या ठिकाणी गेले 2 महिन्यापूर्वी ड्रेनेज लाईनचं काम या ठिकाणी झालेलं आहे, परंतु कॉन्ट्रॅक्टर काम करत असताना या ठिकाणच्या पाण्याच्या मेन लाईनला गळतीला पाण्याच्या पाईप फुटल्यामुळे या ठिकाणच्या लाईनमध्ये मैला मिश्रित पाणी पूर्णपणे भागामध्ये या ठिकाणी दूषित पाणी या ठिकाणी या नागरिकांना प्यावं लागतं. आणि या ठिकाणच्या आम्ही अनेक वेळा प्रशासनाला, या ठिकाणचे काम करणाऱ्या ड्रेनेज लाईनच्या कॉन्ट्रॅक्टरला देखील आम्ही तक्रार सांगितली, परंतु त्यांनी कुठल्याही प्रकारच्या आमच्या तक्रारीची दखल न घेता या ठिकाणच्या सर्व नागरिकांना आज या ठिकाणी आमच्या भागामध्ये या भागातल्या सर्व नागरिकांना मैला मिश्रित पाणी या ठिकाणी प्यावं लागतं. अतिशय दुर्गंधीयुक्त पाणी या संपूर्ण भागामध्ये आमच्या येत असतं. त्यामुळे या ठिकाणच्या प्रशासनाला आमची विनंती आहे, त्वरित या ठिकाणची जी गळती लागलेली आहे ते त्वरित रिपेअर करून आम्हाला नागरिकांना न्याय मिळावा अशा प्रकारची विनंती करतो.